ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये twist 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 पाहायला मिळते आपल्याला. म्हणजे होतंय काय, महिपतनी अगदी डोकं लावून साक्षीला जेलमधून बाहेर काढला. महिपत घरी बसलेला असतो, त्यावेळेस तिथे एक बाई येते आणि मग महिपतीला विचारतो, ओ बाई तुम्ही कोण, काय, कुठले, आमच्या घरात कशाला येताय, तुमचं नाव काय? मग येऊन बसते ती साक्षी. साक्षी शिकरण एकदम गेटअप चेंज केलाय की तिला कोणी ओळखू शकणार नाही. ती तिचं नाव समीरावर सांगताय. आणि दुसरीकडे मात्र ठरल्याप्रमाणे नागराज सुभेदारांच्या घरी गेला असतो, कारण की प्रियाने महिपतला धमकी दिली असते की तुम्ही माझ्या आईवडिलांना घरी आणलं आणि मला कोंडीत पकडायचा प्रयत्न केलाय, आता विश्वास ठेवा, मी जर साक्षी जिवंत आहे प्रूव्ह केलं ना तर तुम्ही जाताल. मग महिपत नागराजने ठरवलं असतं की तोंड बंद करायचं. म्हणून नागराज ठरल्याप्रमाणे सुभेदारांच्या घरी येतो आणि तिथे आल्यानंतर प्रताप ओळखत होतो, अरे हे दोघे लोखंड आहेत ना, हे आपल्या सायलीचे आईवडील. मग काय नागराज बोलतो, अरे ह्या ताईची स्माईल डिट्टो, एकदम डिट्टो आपल्या तन्वीसारखी आहे. म्हणजे तो प्रियाला इथे एक्सपोज करायचा प्रयत्न करतोय, त्यात तो कितपत यशस्वी होतो आपल्याला बघावं लागेल, कारण अर्जुनला पण हे ऐकल्यानंतर थोडा डाऊट आला. बघूया पुढे काय होतं ते. पण पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होऊ शकेल कमेंट करून जरूर कळवा. आणि होय, मालिका आवडत असेल ना चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत.